चला नमस्कार सर्वांना. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहूया अपूर्ण वर्ग संख्येचं वर्गमूळ कसं शोधायचं. तर बघा, अगोदर आपण नाही का बघा असं जर दिलं मी पंचवीसचं वर्गमूळ शोधायचं सांगितलं तुम्हाला, तर तुम्ही काय करता, वर्गमुळात काय करता, पाच गुणिले पाच, मग त्याचं वर्गमूळ बघा दोनचे गट केले, एक पाच बाहेर घेतला, पंचवीसचं वर्गमूळ किती आलं, पाच आलं. ही पूर्ण वर्गसंख्या आहे. जर असं जर तुम्हाला दिलं वर्गमुळात तेवीस या संख्येचं वर्गमूळ किती, नंतर वर्गमुळात तेरा, काही असू द्या, जे की पूर्ण वर्गसंख्या नाही म्हणजेच कोणती आहे, अपूर्ण वर्गसंख्या. आता वर्गमुळात अकरा, अशा प्रकारे संख्येचं वर्गमूळ आपल्याला नाही का <clears throat> विचारलं तर ट्रिकने कसं फाइंड करायचं ते मी सांगणार आहे. तर अगोदर काय करूया आपण डिटेल मेथड पाहूया याची की अपूर्ण वर्गसंख्येचं वर्गमूळ कसं काढलं जातं. तर पहिल्यांदा मी डिटेलचं डिटेल मेथडचं एक्सप्लेनेशन करतोय बघा. तर बघा आता वर्गमुळात तेरा या संख्येचं वर्गमूळ शोधायचं आहे. बरं, त्याच्या अगोदर बघा इथे तेराच्या पुढं असे कितीही शून्य दिले तर तेराचं नाही का व्हॅल्यू बदलणार आहे का, नाही. ओके, दशांच्या पुढं नाही का कितीही शून्य असू द्या किंवा इकडल्या साईडला कितीही झिरो दिले तरी ही व्हॅल्यू काय राहणार आहे, तेराच राहणार आहे. नंतर काय करा, आपल्याला तेराचं नाही का भागाकार पद्धतीने वर्गमूळ शोधायचे. तर अशा पद्धतीने काय करायचं, दोन रेषा वडायच्या, दोन दोनचे गट पाडायचे. बघा हे दशांश चिन्ह इथं असे दोन दोनचे काय करायचे, गट करायचे. ओके, भागाकार पद्धतीने आपण अपूर्ण वर्ग संख्येचे वर्गमूळ कसे के फाइंड केले जाते ते आपण मी सांगायला होते. तर बघा अगोदर तेरा या गटाचा विचार करायचा. तेराच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे, <clears throat> ती आहे बघा तीनचा वर्ग किती, नऊ, नऊ आहे. मग इकडं तीन लिहायचे दोन वेळेस. ओके, कशाचा वर्ग आहे रे तो, तीनचा, किती आहे रे, नऊ, इथं नऊ लिहा आणि इथं वजाबाकी करायची. तेरातून नऊ गेले, खाली किती राहिले, चार, आणि इकडे बेरीज करायची बघा, तीन आणि तीन किती झालं, सहा. ओके, आता ह्यांचं सबट्रॅक्शन केलं, चार आलं. आता डायरेक्ट एक गट खाली घ्यायचा शून्याचा. <clears throat> कशामुळे मी नाही का चार शून्य दिलेत, मला नाही का दशांश पॉईंट नंतर आता अपूर्ण वर्ग आहे बघा, हे सगळ्या संख्या नाही का अपूर्ण वर्ग आहेत. दशांश नंतर नाही का दोनच मला काय करायचे, दोन संख्या संख्या आल्या पाहिजे, दशांश नंतर दोन, तर मग चार शून्य द्यायचे. ओके, दशांश नंतर नाही का दोन संख्या येण्यासाठी चार शून्य द्यायचे. <clears throat> आता काय करायचं, सहाच्या पुढे अशी एक संख्या घ्या की जेणेकरून गुणाकार चारशे आला पाहिजे, नाही तर चारशेच्या अलीकडील. आता मी नाही का सहाच्या पुढं इथं लिहितो, सहाच्या पुढं जर इकडे लिहितो बघा, सहाच्या पुढं जर पाच संख्या जर घेतली बघा तर खाली देखील पाचच घ्यायची. ह्यांचा गुणाकार एक तर चारशे किंवा चारशेच्या जवळ आला पाहिजे. पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच सक तीस आणि दोन किती रे बत्तीस, तीनशे पंचवीस आला. बरं, आता सहा घेऊन पाहतो, सहाच्या पुढं सहाच घेतलं तर खाली देखील सहाच घ्यायचं, सहा सहा छत्तीस, हातचे आले तीन, सावित्री किती रे आपलं सहा सहा छत्तीस आणि तीन किती, छत्तीस आणि तीन एकोणचाळीस. ओके, म्हणजे तीनशे शहाण्णव गुणाकार आलेला आहे, म्हणजे चारशेच्या जवळ आला आहे. कोणती संख्या घेतली ती सहा, इथं सहा घ्या, इकडं करायचं असतं ॲडिशन, सहा आणि सहा बाराशेला दोनाचा हातचा आला एक, सहा आणि एक किती सात, बहात्तर आलं. तर <clears throat> कोणती संख्या घेतली ती सहा घेतली ती बघा. आता बघा तेराचा गट झाल्याच्या नंतर दशांश चिन्ह, मग इथं लगेच दशांश चिन्ह दिलं, गुणाकार किती आला तर होतो तीनशे शहाण्णव. ह्यांचं सबट्रॅक्शन बघा, चारशेमधून तीनशे शहाण्णव गेलं, खाली किती राहिलं रे फक्त आणि फक्त चार राहिलं. ओके, आता डायरेक्ट हे गट घ्यायचा, हे चार शून्य का घेतले, दशांश चिन्हानंतर दोनच अंक दाखवले दाखवायचे असतात, तर चारशे दिलं. ओके, आता बघा चारशेचं जसं झालं आहे तसंच इथं बी चारशेचंच होणार आहे, म्हणजेच सहा संख्या. आता बहात्तरच्या पुढं काय करावं लागणार आहे मला, एक अशी संख्या घ्यावं लागणार आहे ती चारशे आली पाहिजे, नाहीतर चारशेच्या अलीकडे आली पाहिजे. तर मी काय करतो इथं बहात्तरच्या पुढं जर एक जर घेतली तर इथं बी एक घ्यावं लागणार आहे, म्हणजे गुणाकार सातशे एकवीस यायला, म्हणजे चारशेच्या लय पुढं जायला. तर मग काय करतो इथं इथं शून्य घेतो, इथं शून्य घेतो, म्हणजेच गुणाकार किती येणार आहे शून्य येणार आहे. ओके, एक जरी घेतला तर चारशेच्या चारशेच्या पुढं जायला आहे गुणाकार. तर मी काय करतो शून्यानेच नाही का त्या ठिकाणी शून्य घेतो, इथं शून्य घेतला तर इथं बी शून्य घ्यायचं असतं, म्हणजेच गुणाकार किती आला शून्य. बघा ह्यांचं ॲडिशन जर केलं तर किती येणार आहे शून्य, हे बहात्तर म्हणजे सातशे वीस आलं. आता गुणाकार जर केला तर किती आला शून्य आलता, ह्यांच्यातून वजाबाकी केली तर चारशे येणार आहे. ओके, कोणत्या संख्या घेतली तर शून्य. अशा प्रकारे मित्रांनो ही भागाकार पद्धतीने दशांश नंतर नाही का दोनच अंक थांबायचं, किती आलं मग तीन दशांश साठ किंवा सहा शून्य, हे तेराचं काय आलं वर्गमूळ आलेलं आहे. आता आणखी पुढे जाऊ शकतो, पण दशांश चिन्हानंतर दोनच अंकानंतर थांबलं तरी चालतं. गणित तज्ज्ञांनी म्हटलेलंच आहे दशांश चिन्हानंतर नाही की एक किंवा दोन अंकानंतरच थांबायचं. ओके, आता मी ट्रिकने कसं नाही का हे सॉल्व करणार आहे बघा. <clears throat> किती आलं इथे तीन पॉईंट किती सहा शून्य आलं. आता ट्रिकने कसं बघा काही सेकंदामध्ये नाही का आन्सर फाइंड होणार आहे. तर मी काय करतो तेरा या संख्येचंच काय करतो या ठिकाणी वर्गमूळ आपण शोधणार आहोत. इथं लिहितो तेरा वर्गमुळात तेरा. काय करायचं तेराच्या जवळची पूर्ण वर्गसंख्या कोणती रे सोळा. मग काय करायचं बघा इथं सोळा लिहिले, सोळा सोळामधून काय करायचं तीन वजा केले तर तेरा येणार आहे. आता हे सबट्रॅक्शन योग्य नाही हा लिहिणं, हे वर्गमुळात सोळा आणि वजा तीन असं लिहिलं जात नाही, परंतु आपली ट्रिक आहे बघा, ही ट्रिक असल्यामुळं असं लिहायचंच. मग बघा सोळातून तीन गेले, खाली किती राहिले तेरा, तर सोळाचं वर्गमूळ किती रे चार.
हे वजा तीन छेदामध्ये किती, जे चार आले त्याच्या काय करायचं, दुप्पट लिहायचं बघा छेदामध्ये. इकडं काय सांगितलं मी, चारचं वर्गमूळ सोळा आलं आहे, इकडं तीन आहे वजामध्ये. आता ही जे आलं आहे का हे चारच्या दुप्पट ह्या तीनच्या छेदामध्ये लिहायचं. चारच्या दुप्पट किती रे, आठ. आता तिरकस गुणाकार करा, छेद आणि इक्वल आहे, तर मग काय होणार आहे, आठ चौक बत्तीस, बत्तीसमधून तीन जर गेले तर खाली किती राहिले, एकोणतीस. एकोणतीस छेदामध्ये किती रे, आठ. समजलं? आठ चौक बत्तीस वजा तीन आहे, मग डायरेक्टच सबट्रॅक्शन केलं, किती आलं, एकोणतीस छेदामध्ये आठ आलं. आता ह्याचं नाही का कॅल्क्युलेशन करायचं. बघा आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक किती चोवीस, आठ त्रिक किती रे चोवीस, एकोणतीसमधनं चोवीस गेले, खाली किती राहिले, पाच राहिले. ओके, आता दशांश चिन्ह द्यावं लागणार आहे आणि पाचच्या पुढं शून्य घ्यावं लागणार आहे, म्हणजे पन्नास संख्या झाली बघा, पन्नास. आता आठने नाही का पन्नासला भाग द्या, आठ सख किती रे अठ्ठेचाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, इथं अठ्ठेचाळीस लिहिले, खाली किती राहिले दोन, दशांश चिन्ह दिलेलं आहे, मग इथं शून्य घ्या. पुन्हा आठ एक आठ, आठ दोन किती रे सोळा. ओके, अशा प्रकारे उत्तर किती आलं, तीन पॉईंट बासष्ट, तीन पॉईंट बासष्ट आले ना. आणि अगोदरच्या मित्राने किती आलं तर तीन पॉईंट साठ आलं. तर म्हणजे पॉईंटच्या पुढे एवढं काही अंकाला एवढी व्हॅल्यू नसते, फक्त पहिल्या अंकाला व्हॅल्यू राहते बघा. इथं सहा आलं, इथं सहा आले. अशा प्रकारे मित्रांनो ही शॉर्ट ट्रिक आहे. आता नेक्स्ट दुसरं एक्झाम्पल घेऊया. काय करायचं, आता मी वर्गमुळात नाही का चौदा घेतो, त्याचं वर्गमूळ शोधायचं. हे अपूर्ण वर्ग संख्यात बघा सर्व. आता वर्गमुळात चौदा घेतले, ह्याचं वर्गमूळ शोधायचे तुम्हाला, ते बी ट्रिकने. तर काय करायचं, कोणत्या पूर्ण वर्ग संख्येच्या जवळ आहे चौदा, सोळाच्या, म्हणजेच इथं मी असं जर लिहिलं <clears throat> सोळा वजा दोन जर लिहिलं तर चौदा येते. समजतंय? हे असं वजाबाकी केली जात नाही हा, पण आपली ट्रिक आहे, समजून घ्यायचं, आता समजायचं आपल्याला असं. मग सोळाचं वर्गमूळ किती आलं, चार वजा दोन, चारची दुप्पट किती रे आठ, इथं लिहिलं. समजलं? आता नंतर काय करायचं, जिथं संक्षिप्त रूप जातं तिथं संक्षिप्त रूप द्या. बे एक बे बेचोक किती आठ, म्हणजे एक छेदामध्ये किती आलं चार. तिरकस गुणाकार करा, छेद समान नाही आहे, चार चौक सोळा वजा एक किती रे पंधरा, पंधरा छेदामध्ये किती चार आलं. आता हे कॅल्क्युलेशन करा, चार त्रिक किती रे बारा, खाली किती राहिले पंधरामधून बारा गेले, खाली राहिले तीन, दशांश चिन्ह दिलं म्हणजे शून्य आलं तिथं पुढं, म्हणजे तीस संख्या. चार सत किती अठ्ठावीस, खाली किती राहिले तीसमधनं अठ्ठावीस गेले दोन राहिले म्हणजे शून्य झालं, म्हणजे वीस संख्या झाली. चार पंच किती रे वीस. अशा प्रकारे चौदाचं वर्गमूळ या ठिकाणी आपल्याला तीन पॉईंट सात पाच आलं आहे. आता नेक्स्ट जर आपण घेतलं तेवीसचं वर्गमूळ शोधायचं आपल्याला, वर्गमुळात तेवीसचं किती सोपं आहे बघा.
तर आपल्याला काय करायचं आहे, तेवीसचं वर्गमूळ शोधायचं आहे. बघा वर्गमुळात तेवीस जर घेतलं मी तरी कशाच्या पूर्ण वर्ग संख्येच्या जवळ आहे? ओके, कशाच्या जवळ आहे सांगा बरं. ही काय आहे? पाचच्या पंचवीसच्या जवळ आहे, म्हणजे पाचचा वर्ग. तर काय होणार आहे इथं? पंचवीस वजा मी जर दोन केलं तर तेवीस येणार आहे. पंचवीसचं वर्गमूळ किती? पाच वजा हे दोन, ह्याची दुप्पट ह्याच्यामध्ये लिहायची असते. पाच दोन्ही किती? दहा. ओके, नंतर आता तिरकस गुणाकार करा. पाच दहा पन्नास, पन्नासमधून <clears throat> दोन जर गेले तर खाली किती राहिले? अठ्ठेचाळीस. छेदामध्ये किती रे? दहा. आता भागाकार करणं सोपं आहे. एकावर किती शून्य आहेत? एक आहे. मग एक अंक न सोडून एका दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे चार दशांश किती? आठ. म्हणजेच कितीचं वर्गमूळ आहे? तेवीसचं वर्गमूळ किती आलं? चार दशांश आठ किंवा ऐंशी. ओके, अशा प्रकारे मित्रांनो ही वर्गमूळ काढण्याची नाही का ट्रिक आहे, डिटेलनी सांगितली आणि शॉर्ट मेथडने बी. पॉईंट नंतर एक अंक किंवा दोन अंकानंतर थांबला तरी चालते. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.